माझ्याकडे आता मी काय बोलाल हे तुम्हाला माहित नसेल. तुम्ही उत्सुक आहात का माझं ऐकायला? बघा मग आता काय करतो ते. आदरणीय प्रदेश अध्यक्ष प्रमुख वक्ते साहेब पाटील साहेब, युवकाचे अध्यक्ष महबूब शेख साहब, तुमने एक बार हमको मोटरसाइकिल पे भगाया था. बबन भाऊ गीते, राजेसाहेब देशमुख, आमच्या ताई आमच्या ताई गुट्टे ताई आणि अजयजी बुरांडे, त्यांना पण वारसा आहे ना, त्यांचे पण खासदार होते का नाही? मग मला नाही वारसा कोणाचा. अरे मी एकच सांगेल, तेरा तारखेची वाट बघताय साहेब सगळेजण, बघताय का नाही? तेरा तारखेला तुम्ही कुणाला मत करायचंय? थांबा ना, मला बोलू द्या ना. तेरा तारखेला तुम्ही कुणाला मत करणार आहेत हे ठरवून टाकलंय बीड जिल्ह्याने, ठरवून टाकलंय की नाही? कशाला करणार आहे? थांबा, नुसती तुतारी नाही, तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस. ए जरा धनुभाऊला एवढा गर्व आहे, त्याला वाटतं मी पाकिटावरच निवडणुका जिंकल, पाकिटावर निवडणुका जिंकल असं त्याला वाटतंय. साहेब पाकिट म्हणजे नाही कळलं. अरे त्याच्या पाकिटावर कोणी भुलणार नाही, भुलाल का? अरे तुला मोटरसायकल नव्हती बसायला, पाकिट आले कुठून? हे पाकिट आमचेच आहेत, तुम्हाला घ्यायला परवानगी आहे. ज्ञान तुतारी फुंकणाऱ्या माणसाला मत टाका. आमची ताई पंकजा काय म्हणत होती माहित आहे का साहेब? पंकजा ताई म्हणत होती काही झालं तरी लोकसभा लढवणार नाही, लढवणार नाही. प्रीतम ताईचं ताट मी वडून घेणार नाही, प्रीतम ताईचं ताट मी वडून घेणार नाही. कसं झालं मग? का वडून घेतलं? का वडलं? त्या बहिणीचं मन दुखलं नसेल का? अरे त्यांनी फडणवीसला सांगितलं नाही उभं राहत, शहानी बोलवून घेतलं, दिल्लीला बोलवलं आणि म्हणल्या पंकजा तुला लोकसभेची निवडणूक लढवायची आहे. पंकजा ताई म्हणल्या मला नाही लढवायची. तुला नाही लढवायची? मग प्रीतमला तिकीट नाही पण ईडी आणू का ईडी?
ईडी म्हणलं रे बाल म्हणलं की ताई आमच्या खाली बसल्या, घाम पुसला आणि म्हणल्या मी निवडणूक लढवतोय. निवडणूक लढवायला तयार झाल्या. बहीण भाऊ एक झाले. यांना वाटलं लय निवडणूक सोपी आहे, लय निवडणूक सोपी आहे, पण खरी लोकशाही या बहीण भावाला या निवडणुकीत कळली की लोकशाही काय आहे, लोकांची ताकद काय आहे. लय बेजार आहेत माईस, लय बेजार आहेत, देवाची शपथ लय बेजार आहेत. आता पंकजा एक ताई म्हणते मी विकास कन्या. अगं माय, मी विकास कन्या, माझी विकास कन्या, माझी ताई, तुम्ही पडल्यावर कुठे गेलात? चार वर्ष होत्या का इथं? होत्या का? मग आल्या कधी? तिकीट घेऊनच आल्या. काय विकास कन्याने विकास केलाय साहेब? विकास कन्याने मुंडे साहेबांनी मी उभा केलेला कारखाना, तो तो कारखाना, हे जरा गप्प बसा ना, हे असलं कुणाला बी करता येत आहे, शांत बसा जरा. त्याने उभा केलेला कारखाना पंकजा ताईनं बंद पाडला, पंकजा ताईनं बंद पाडला. बबन, मी त्या कारखान्यात उपाध्यक्ष होतो अकरा वर्ष. माझी शेती दिली आहे त्या कारखान्याला महबूब भाई. दोघा बहीण भाऊ एक झाल्यावर ह्या Fulchand कराड अकरा वर्ष व्हाईस चेअरमॅन आणि आतापर्यंत सतत डायरेक्टर. मला बाजूला काढलं बहीण भावाने, मला बाजूला काढलं. काय चूक होती माझी? आणि एक सांगतो, अरे ते डायरेक्टर होण्यात मला आनंद नव्हता, मला बाजूला काढल्याचं दुःख नाही, पण वैद्यनाथ कारखाना आशिया खंडात पहिल्या बंद पाडलं, याचं पाप तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. साहेब, ऊसाचे पैसे दिले नाही, दिलेत का? ऊस तोडलेले दिले का? साहेब, कामगार आहेत ना कामगार, कमीत कमी त्यांना क्वार्टरला राहू द्यायला पाहिजे होतं. हकलले का नाही? पळून लावले, पळून. अरे म्हणलं राहू द्या रे, इथं राहून तरी सुखानं कुठं बी काम करून खातील. दबाव, अरे हम है ना, अरे काही नाही, त्यांच्या वडिलांसंग आदरणीय आहेत ते साहेबांनी अण्णाही, पण त्यांच्या सोबत कामही केलंय आणि त्यांना खेटलंय बी ना. हे हे दोघं तर काय, ते सुधडीला कामगार लागले. मी इथं फिरत होतो काल शिरसाळा पवनेर सर्कल मध्ये, इकडं प्रत्येक ठिकाणी तक्रार, ऊसाचे पैसे राहिले, ऊसाचे पैसे राहिले. आणि विकास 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 कन्या, विकास कन्या पनगेश्वर बंद. साहेब पनगेश्वर दोन वर्ष झालं पैसे नाही दिले, पनगेश्वर बंद आहे का नाही? आंबा कारखाना ते कुणी चालवा घेतला होता? हा भावानं. हे दोन बहिणीनं बंद पाडले, ते भावानं बंद पाडला. सूतगिरणीचं काय झालं? सूतगिरणीचं काय झालं? बंद पाडली. हे विकास, बंधू भगिनींचा भावाचा विकास, काय विकास आहे हा? शिरसाळ्याचं काय केलं? शिरसाळ्याचं काय केलं? काय केलं शिरसाळ्यातलं? इथून त्यांना तुम्ही झेडपीला बी निवडून दिलं होतं ना, काय केलं? गायरान जमीन हल्ली ना, हल्ली का नाही? काय उभं केलं तिथं? काय उभं केलं? संकुल उभं केलं. नाव कोणाचं दिलं? नाव कोणाचं दिलं? अरे या शिरसाळ्यात कोणी महात्मा नव्हता का? या परिसरात कोणी महात्मा नव्हता का? काय चाललं हे? थर्मल का बंद पडलं? थर्मल का बंद पडलं? राख खाल्ली. अंतुलेनं सिमेंट खाल्लं होतं, यांनी राख खाल्ली. बीड बँक खाल्ली. कुठवर बोलाव पहाटेपर्यंत संपायचं नाही. बीड बँक खाल्ली, राख खाल्ली, वाळू खाल्ली. ए वाळू कोणी खाल्ली? रात्रंदिवस गाड्या चालू. यांचं बापाचं सरकार आहे, पोलीस यांचे नोकर आहेत. इकडे कलेक्टरनी वाळू बंद केली, इकडे ह्यांच्या भावाच्या गाड्या चालू आहे. चालू होतं नाही? हा चालू आहे. आता दोन भाऊ आणि एक ताई इकडे आहेत आणि तिकडे दोन ताई आणि एक भाऊ तिकडे आहे. हा दोन भाऊ आणि एक ताई. आता आमच्याशी गाठ आहे.
ए नाद करायचा नाही, हा नाद करायचा नाही. थर्मल बंद पाडलं, परळीची बाजारपेठ ओस पाडली, परळीची बाजारपेठ ओस पाडली, पवरेरची वाळू खाल्ली, डिग्रजची वाळू खाल्ली, शिरसाळ्याचा फौजदार त्यांचाच, परळीचा फौजदार त्यांचाच, तहसीलदार त्यांचाच, एस पी त्यांचाच. काय हल्लत केली ह्या राधाकिशनची. हे हे राधाकिशन पवार, हे हे साहेब, हे राधाकिशन पवार जेलमध्ये घातला. हे पवनेरचा आहे, जेलमध्ये घातला. ए राधाकिशन घाबरू नको बर का, अजिबात घाबरू नको. अरे काय चाललंय तुमचं, जणू काय तुमचंच सरकार आहे. धनंजयला तर असं वाटतंय की मायला मी काय युवराजच आहे का काय. अरे थांब आता, आता तुझी ताई पडणार आणि बजरंग बाप्पा प्रचंड मताने निवडून येणार. आणि मग आमच्या नेते, आमचे नेते, शेतकऱ्यांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीमाग एक हात वर करणार बजरंग बाप्पांचा, हे होणार. आणि इथलं हे तुमचं राज्य, हुकुमशाहीचं राज्य, लय गुंडगिरी. फोन येत असतील ना तुम्हाला, फोन येतात, ए काल तिथं दिसलास, ए काल त्या सभेत दिसलास, ए काल पाटील साहेबाच्या सभेत होतास. अरे होतास म्हणजे लोकशाही आहे. आता मुंडे घराणं हद्दपार करायचंय, या निवडणुकीमध्ये हद्दपार करायचंय. काय जातीपातीवर बोलतात, काय जातीपातीचं राजकारण या जिल्ह्यात झालं नाही कधी. आणि जर समजा आरक्षणासाठी कोणी एक झाले असतील तर त्यात बिघडलं काय? तुम्ही तरी ओबीसी साठी काय केलं? तुम्हाला आता ताई बनली तसं वंजाऱ्याची आठवण, वंजाऱ्याची आठवण या निवडणुकीत, या निवडणुकीत
या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्याचे भावी खासदार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
उमेदवार आलेत, आपले उमेदवार आले, बजरंग बाप्पा आलेले आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो, बजरंग स्वागत करा, बजरंग बाप्पा तुम आगे बढ़ो, बजरंग बाप्पा तुम आगे बढ़ो,
आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. बीड जिल्ह्याचे शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मंचावर बजरंग बाप्पा सोनवणे तुम आगे बढ़ो.
बजरंग बाप्पा खाली बसा, ए खाली बसा, खाली बसा, बजरंग बाप्पा तुम आगे बढ़ो. बस थांबा, मी आता माझं भाषण आटोपतो.